नमस्कार. आज आपण रिलेशनशिपबद्दल वेगळ्या पातळीवर बोलणार आहोत. फक्त कम्युनिकेशन, अटॅचमेंट किंवा प्रॉब्लेम सॉल्विंग म्हणून नाही, तर नातं टिकण्यासाठी आत काय स्टेबल असणं गरजेचं असतं त्याबद्दल. खूप वेळा आपण म्हणतो नातं बदललं, पण खरं सांगायचं तर नातं आधी आतून इम्बॅलन्स होतं, मग बाहेर तुटायला लागतं. Values क्लिअर नसतात, Responsibilities टाळल्या जातात, behaviour इनकन्सिस्टंट होतं, मन थकलेलं असतं आणि आतून grounding नसतं. सो आजच्या episode मध्ये आपण values, responsibilities, behaviour, mental and spiritual wellbeing कसं जपायचं हे शिकणार आहोत. सो let's understand values म्हणजे काय. Values म्हणजे तुम्ही काय बोलता ते नाही. Values म्हणजे तुम्ही कठीण प्रसंगात कसे वागता. रिस्पेक्ट, ऑनेस्टी, कन्सिस्टन्सी, एम्पथी आणि अकाउंटॅबिलिटी हे शब्द खूप सुंदर वाटतात, पण Values तेव्हाच असतात जेव्हा ते बिहेवियरमध्ये दिसतात. जर तुम्ही स्वतःला काइंड समजत असाल पण तुमच्या बोलण्यात, वागण्यात तर नाहीच आहे, तर where is your values? जर रिस्पेक्ट व्हॅल्यू असेल तर रागातही डिसरिस्पेक्ट होत नाही. जर ऑनेस्टी व्हॅल्यू असेल तर सायलन्स, हाफ ट्रूथ आणि कन्फ्युजन नॉर्मल मानलं जात नाही. Values क्लिअर नसतील तर बाउंड्रीज गोंधळतात आणि नातं अनसेफ व्हायला लागतं. कोणतंही नातं अनसेफ वाटायला लागतं. सो Values म्हणजे तुम्ही कठीण प्रसंगात कसं वागता. Responsibilities म्हणजे काय मग? Responsibilities म्हणजे blame घेणं नाही किंवा समोरच्याला blame देणं असं सुद्धा नाही. RelationshipResponsibility म्हणजे blame गेम नाही. RelationshipResponsibility म्हणजे माझ्या इमोशनचा, माझ्या शब्दांचा, माझ्या बिहेवियरचा समोरच्यावर काय परिणाम होतो याची जाणीव. हेल्दी रिलेशनशिपमध्ये कॉन्फ्लिक्टनंतर रिप्लेसमेंटऐवजी रिपेअर असतं. चूक झाली तर मान्य केली जाते, हर्ट डिसमिस केलं जातं असं नाही, हर्ट डिसमिस केलं जात नाही. सायलन्स वेपन बनत नाही.
मी असाच आहे, मी खूप प्रॅक्टिकल आहे, मला इमोशन्सचं काही पडलेलं नाही, असं बोललं जात नाही. कारण ही मॅच्युरिटी नाही, तो एक अवॉइडन्सचा प्रकार आहे. Let's understand behaviour म्हणजे काय. Behaviour म्हणजे relationship ची खरी भाषा. relationship मध्ये शब्द नसतात, relationship मध्ये behaviour बोलतं. तुम्ही कसं ऐकता, तुम्ही कसं रिस्पॉन्ड करता, बाउंड्री आली की कसं रिॲक्ट करता, इमोशनली प्रेझेंट आहात की नाही, हे सगळं behaviour ठरवतं. वर्ड्स गोड असू शकतात, पण behaviour इनकन्सिस्टंट असेल तर नातं सुरक्षित वाटत नाही. सो मेंटल वेलबिंग आणि नातं यामध्ये काय फरक आहे? मेंटल वेलबिंग म्हणजे प्रॉब्लेम नसणं असं नाही. मेंटल वेलबिंग म्हणजे प्रॉब्लेम असतानाही रिॲक्ट न करता रिस्पॉन्ड करता येणं. तुमचं नातं तुमच्या मेंटल वेलबिंगवर पण अवलंबून असतं. मन सतत अँक्शियस, ओव्हरवेल्म किंवा एक्झॉस्टेड असेल तर छोटी गोष्ट मोठी होते, इन्सिक्युरिटीज वाढतात, रिअश्युरन्सची गरज भासते, relationship इमोशनल डम्पिंग ग्राउंड बनतं. कोणतंही नातं तुमचं मन रेग्युलेट नाही करू शकत, ते काम तुमचंच आहे. सो स्पिरिच्युअल वेलबिंगमध्येही सेम. स्पिरिच्युअल वेलबिंग आणि नातं. स्पिरिच्युअल वेलबिंग म्हणजे तुमचं रिलिजन नाही. स्पिरिच्युअल वेलबिंग म्हणजे स्वतःशी जोडलेलं असणं. जेव्हा तुम्ही आतून ग्राउंडेड असता तेव्हा व्हॅलिडेशनची भूक कमी असते. इगोऐवजी awareness येतो. अटॅचमेंट क्लिंजीनेस होत नाही, एक सेफ वाटतं. डिटॅचमेंट कोल्ड होत नाही. सो स्पिरिच्युअल grounding असलेला माणूस नात्यात स्वतःला हरवत नाही आणि समोरच्याला गुदमरवत सुद्धा नाही. हे सगळं एकत्रित कसं दिसतं बरं? हेल्दी relationship मध्ये values क्लिअर असतात, इंटेन्शन्स क्लिअर असतात, responsibilities म्युच्युअल असतात, behaviour प्रिडिक्टेबल असतं, मेंटल स्टेट रेग्युलेटेड असतं, स्पिरिच्युअल grounding देखील असतं. अनहेल्दी relationship मध्ये values सिच्युएशनल होतात, responsibilities दुसऱ्यावर टाकल्या जातात, behaviour इनकन्सिस्टंट असतं, मन अस्थिर असतं, आतून रिकामेपण वाढत जातं.
सो Love रिलेशनशिपमध्ये हे सगळं इंटिमसी ठरवतं. फॅमिलीमध्ये हे सेफ्टी की फिअर ठरवतं. फ्रेंडशिपमध्ये हे रिस्पेक्ट की डिस्टन्स ठरवतं. सेल्फ रिलेशनशिपमध्ये हे सेल्फ रिस्पेक्ट की सेल्फ बेट्रियल ठरवतं. त्यामुळे Values, Behaviour आणि आपले पॅटर्न्स खूप महत्त्वाचे असतात. आपले प्रिन्सिपल्स यांच्याशी ठाम राहणं खूप इम्पॉर्टंट असतं. तुम्ही स्वतःशी जसे वागता तसंच नातं तुम्ही स्वतःकडे ओढता, ओढून आणता, अट्रॅक्ट करता आणि तसंच वागणं तुम्ही नात्यात एक्सेप्टसुद्धा करता. सो नातं टिकवायचं असेल तर फक्त समोरच्याला समजून घेणं पुरेसं नसतं. स्वतःची Values क्लिअर असणं, स्वतःच्या इमोशन्सची responsibility घेणं, बिहेवियरमध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळं equally महत्त्वाचं असतं. एकाचीच जबाबदारी नसते समोरच्याला समजून घेण्याची, दोघांची जबाबदारी असते एकमेकांना समजून घेण्याची. सो Mental well-being तुम्हाला शांत रिस्पॉन्स शिकवतो, Spiritual well-being तुम्हाला grounding देतं आणि या दोघांशिवाय कोणतंही नातं दीर्घकाळ सुरक्षित राहत नाही. relationship बाहेरून परफेक्ट दिसू शकतं, सोशल मीडियावर हॅपी कपल्स असे हॅशटॅग्स वापरलेही जाऊ शकतात, पण आतून स्टेबल नसेल तर ते हळूहळू थकवतं. सो हील करण्यासाठी कोणाला बदलण्याची गरज नसते. Just you need to align yourself. स्वतःकडे परत यावं लागतं. हे इतर कोणासाठी नाही, हे स्वतःसाठी आहे. This was just a mindset shift for you. Thank you.